सांगा तुमचा परिचय द्या मुलाचा.
अ, राहुल विष्णू गोराडे.
हं,
जन्म आहे स- पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव.
हं,
हं? आणि <clears throat> मुलगा सध्या पुण्या पुणे येथे अ, जॉबला आहे आणि <clears throat> त्यांनी बी टेक करून तीन वर्ष सर्व्हिस केली. तीन वर्ष केल्याच्या नंतर मग पुन्हा एम बी ए केलं. एम बी ए केल्याच्या नंतर त्याचा जॉब लागला कॉग्निजंटमध्ये बिझनेस ॲनालिस्ट आणि अकरा लाखाचं पॅकेज आहे त्याचं सध्या.
हं,
दीड वर्ष त्याला सर्व्हिसला लागून झालेलं आहे.
हं,
दीड वर्ष. आणि मी एक माजी सैनिक असून आणि तिथली मला पेन्शन तर भेटतेच, परत गव्हर्नमेंट जॉब करतो आहे.
हं, हं,
वरिष्ठ लिपिक या पदावर सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था या इथं सर्व्हिस जॉबला जॉबला आहे मी. आणि दोन मुलं आहे मला आणि गावाकडं सहा एकर जमीन आहे आणि इथं three B H K row house.
हं.
हां
बरं.
हां.
काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
हां, मुलीच्या बाबतीत ह्या अपेक्षा आहे की बा आम्हाला मुलगी अ, पुण्याला जॉब करणारी पाहिजे आणि त्याच क्षेत्रातली पाहिजे.
हं, हं, हं,
एम एन सी असेल किंवा बी कम्प्युटर जे काय असेल, म्हणजे जॉब करणारी पाहिजे.
हं, हं, हं.
हां.
हं, बाकी सडपातळ बांधा.
हां, बांधा सर पातळ पाहिजे आणि मॅच होईल असं जोडा पाहिजे. हां.
बरं बरं. लग्न कार्य व्यवस्थित करा.
हो, लग्न कार्य व्यवस्थित करून द्या द्यावे त्यांनी आणि आपल्या काही जास्त अपेक्षा नाही.
हं, हं, हं.
आणि तसे पुढं मुलाकडून काही अपेक्षा नाही की सुनेकडून हे घ्यायचं, कारण मला एक पेन्शन बसते आणि गव्हर्मेंट जॉब आहे.
<laughs> तुम्हीच त्यांना लावू शकता काही अडी अडचणीला.
हां. हां. हां, अडी अडचणीला हां, मदत कर.
तुम्हीच मदत करू शकता. त्यांच्याकडून घ्यायला काय तुमचं, तुम्हाला एवढं दोघाला काय आहे? आणि लहान काय करतो?
दोघं. त्यांनी वाळूजला एक छोटंसं प्लॅन टाकलेला आहे. तर त्याचं त्याचं बी झालेलं आहे आणि सध्या तो पण नोकरीच्या शोधात आहे.
हां, त्याचं त्याच्या पुरतं. हं, हं. बरं बरं, चला. ही माहिती आपण फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलवर पाठवून देऊ.
हो हो, टाकून द्या, टाकून द्या.
ज्यांना आवडली ते तुम्हाला डायरेक्ट कॉल करते.
हो. हां, माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस पंचवीस छत्तीस अडुसष्ट.
हं. हां.
हा व्हॉट्सअप नं नंबर पण आहे.
हं, हं. चालेल. अ, सरांनी त्यांच्या मुलाच्या संदर्भात माहिती दिली. दोन मुलं आहे, हा मोठा आहे आणि अ, मुलगा दिसायला छ छान आहे आणि सडपातळ बांधा आहे. त्यांना अशी नाजूक सडपातळ अ, बांध्याची मुलगी अपेक्षित आहे. तर अ, लग्न करू द्यावा, चांगल्या प्रकारे साखरपुडा करा.
कुठल्याही वाईट सवयी नाही.
हां, आता वाईट सवयी तर नाही ते सांगतात, तरी पालकांनी अ, शहानिशा करावी. सोनन साहेबाच्या भरोश्यावर पण राहू नये, कारण आम्ही फक्त सूचक आहे.
हां.
हा मुलगा, ही मुलगी, हां, आम्ही काय देऊ शकतो, मुलाची पेमेंट स्लिप दाखवू शकतो, त्याचे सातबारा लागला तर सातबारा देतो, घराचे कागदपत्र मागितले तर तेही देऊ शकतो. फक्त बाकी मुलाला काही व्यसन आहे का, मुलीला काही व्यसन आहे का, ही शहानिशा ज्याची त्यांना करायची असते. तर हे सत्य आहे ते मी सांगतो. कदाचित काहीला कडू वाटेल, पण सत्य सांगूनच आपण पुढे जातो. कारण भविष्यात उद्या जर काही अडचणी आल्या तर वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसते. सगळी खात्री करावी मगच लग्न करावं. पण माझ्या नि नजरेत यांचा परिवार खूप चांगला आहे, समजदार आहे. तर ज्यांना योग्य वाटलं त्यांनी संपर्क करावा.
आणि माझं म्हणणं आहे की खात्री करूनच करावं, असं मी सांगतो म्हणून माझ्या सांगल्यावर नाही, खात्री करून घ्या.
हां, अधिक माहितीसाठी खात्री करावा मगच करावा.
हां.
अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी हा माझा नंबर आहे. आमचे ऑफिस समर्थनगरला कार्तिक हॉटेल शेजारी आहे. ऑफिसला या, भेटा, अनुरूप स्थळ देऊ.